आपण अं, महाराष्ट्रीय लोक उत्तर भारतीय लोकांचा द्वेष करतो किंवा एकूणच हिंदी भाषिकांचा द्वेष करतो, हे खरं आहे. आपल्याला ते आक्रमक वाटतात. म्हणजे शक, हुण, मोगल वगैरे जसे भारतावर आक्रमण करून आले, तसे महाराष्ट्रावर अजूनही आक्रमणं थांबली नाही आहेत, ते ते उत्तर भारतीयांची घेतो. पण आपण द्वेष ज्या भाषेचा करतो, त्यामुळे उत्तर भारतीयांची भाषा म्हणून त्या हिंदीचे जगामध्ये, म्हणजे आता त्यातले मॅक्झिमम भारतातच असणार, एकसष्ट कोटी लोक हिंदी भाषेत बोलतात. किती? एकसष्ट कोटी. आणि जगामध्ये हिंदीचं स्थान तिसरं आहे. नंबर एकवर इंग्रजी आहे, ती दीडशे कोटी लोक बोलतात. त्याच्या खालोखाल आपल्याला चीनचं चिनी भाषा म्हणतो, पण ती नाही आहे, मॅन्ड्रिन म्हणून एक भाषा आहे, ती एकशे दहा कोटी लोक बोलतात.